गावकरी बंधूंनो, शेतीमध्ये मातीचं अर्थात मृदेचं खूपच महत्त्व आहे. मातीशिवाय शेती जवळजवळ अशक्यच. असं म्हणा की शेतीमध्ये माती हा पिकांचा आत्मा आहे. त्यातल्या त्यात जमिनीचा वरचा थर हा तर अतिमहत्वाचा. एक इंच मातीचा थर निर्माण होण्यासाठी चारशे ते एक हजार वर्षांचा कालावधी लागतो, कारण याच थरामध्ये पिकांच्या वाढीसाठी लागणारी सर्व पोषक द्रव्ये सामावलेली असतात. जर मातीच्या संवर्धनाच्या उपाययोजना केल्या नाहीत तर पाण्याबरोबर पोषक द्रव्येही वाहून जातात. परिणामी जमिनीची सुपीकता कमी होते. रासायनिक खतं आणि कीटकनाशकांच्या अवाजवी वापरामुळे शेती उत्पादनात वाढ झाली खरी, परंतु नत्र, स्फुरद आणि पालाशयुक्त खतांची जमिनीची गरज पूर्ण होऊ शकली नाही. तिचा पोत राखण्यात आपण कमी पडलो. जमीन टणक झाली म्हणजे जमिनीवर वाईट परिणाम झाला. पूर्वी बघा ना, लाकडी नांगराने नांगरणी व्हायची, नंतर लोखंडी नांगर आलेत आणि आता ट्रॅक्टर्स. हे सर्व जमिनीची सुपीकता कमी होण्याची घातक चिन्ह आहेत. मग यावर उपाय काय? सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाने माती वाहून जाऊ नये यासाठी बांध घालावे. माती परीक्षण करून तज्ज्ञांच्या सल्ल्याने संतुलित खतं द्यावीत. रासायनिक खतांसोबतच जमिनीत शेणखत, गांडूळ खत, कोंबडी खत द्यावीत. शेताच्या बांधावर कडुलिंब, बाभूळ, वड, पिंपळ, आंबा, चिंच अशी देशी झाडं लावावीत.